तू पुरवठा अधिकाऱ्यांच्या कार्यालयात पोलीस कशाला पाठविले म्हणत पत्रकारावर प्राणघातक हल्ला. अज्ञात तीन इसमांविरोधात तामगाव पोलीस ठाण्यात तक्रार. संग्रामपूर तालुक्यातील वरवट बकाल परिसरात एका पत्रकारावर अज्ञात तीन इसमांनी हल्ला केल्याची गंभीर घटना घडली आहे. या प्रकरणी संबंधित पत्रकाराने तामगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून आरोपी अज्ञात आहेत. याबाबत सविस्तर माहिती अशी की, वरवट बकाल येथील रहिवासी व दैनिक सेवा शक्ती या वृत्तपत्राचे उपसंपादक शेख कदीर, वय बेचाळीस, हे बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिवसभर न्यायालयात शासकीय जाहिरात संदर्भातील कामासाठी उपस्थित होते. सायंकाळी सुमारे सहा वाजेच्या सुमारास ते आपल्या मोटारसायकलने संग्रामपूरहून वरवट बकाल येथे घरी जात असताना मधुकर बकाल यांच्या शेताजवळील हनुमान मंदिर परिसरात विना क्रमांकाच्या काळ्या रंगाच्या पल्सर दुचाकीवरून तीन अज्ञात इसम त्यांच्या जवळ आले. त्यांनी "ओ पत्रकार" असे म्हणत शेख कदीर यांना थांबवले. त्यानंतर त्यांच्यावर शिवीगाळ करत "तू पुरवठा अधिकाऱ्यांच्या कार्यालयात पोलीस कशाला पाठविले?" असा जाब विचारत जीवे मारण्याची धमकी दिली. यावेळी एका इसमाने हातातील फावड्याने पत्रकारांच्या डोक्यात हल्ला करण्याचा प्रयत्न केला. हा घाव चुकवताना फावडा त्यांच्या उजव्या हाताच्या बोटाला लागून दुखापत झाली. घटनेनंतर शेख कदीर यांनी आरडाओरड केल्याने तिन्ही आरोपी घटनास्थळावरून पलायन झाले. सुरुवातीला उपचार न घेतल्याने दुसऱ्या दिवशी हाताला सूज आल्यावर त्यांनी वरवट बकाल येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार घेतले. या घटनेमुळे संबंधित पत्रकाराच्या जीवितास संबंधितांकडून धोका असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली असून आरोपी समोर आल्यास ओळख पटवू शकतो असेही त्यांनी तक्रारीत नमूद केले आहे. सदर घटनेमुळे पत्रकारांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून तामगाव पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपींविरोधात गुन्हा नोंदवून पुढील तपास पी एस I Bopate करीत आहेत. सदर पत्रकार शेख कदीर यांनी दिलेल्या तक्रारीची डिसेंबर बावीस रोजी चौकशी होणे अत्यंत गरजेचे असल्याचे स्पष्ट या हल्ल्यावरून दिसत आहे. पोलीस अधीक्षक यांनी संपूर्ण विषयाची सखोल चौकशी करून निष्पक्ष पत्रकार शेख कदीर यांना न्याय द्यावा अशी चर्चा नागरिकात पसरली आहे.
मी शेख कदीर, पत्रकार. मी वरवट बकालला राहत असून संग्रामपूर तालुक्यात किंवा बुलढाणा जिल्ह्यात विविध ठिकाणी आपल्या पत्रकारी क्षेत्रामध्ये मी सत्य बाहेर काढण्यासाठी खूप मेहनत घेतो आणि त्या संदर्भात मी काही एका प्रकरणात तक्रार दिलेली होती जिल्हाधिकारी साहेब यांना तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी. त्या संदर्भातली तक्रारची चौकशी आली होती तामगाव पोलीस स्टेशनला आणि ती तक्रारची तामगाव पोलीस स्टेशनला आल्यानंतर मला संबंधित बीट अंमलदार आहेत तामगाव पोलीस स्टेशनचे कर्मचारी, त्यांचा मला फोन आला बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी की शेख कदीरभाई, आपल्या एका निवेदनची चौकशी आहे, त्या संदर्भात तुम्ही तामगाव पोलीस स्टेशनला हजर व्हा. म्हटलं साहेब मी दहा ते पंधरा मिनिटात येतो, असे म्हणून मी दहा ते पंधरा मिनिटात तात्काळ पोलीस स्टेशनला गेलो. त्यांनी त्या चौकशीचे निवारण करण्यासाठी संबंधित अधिकारी यांना फोन केला होता, परंतु त्यांनी फोन रिसीव्ह केला नाही आणि त्यामुळे त्यानंतर बीट अंमलदार यांनी त्यांच्या कार्यालयात जाऊन त्यांच्यासोबत काहीतरी चर्चा वगैरे केली किंवा काय केलं मला काही माहीत नाही. आणि त्या दिवशी मग परत त्यांनी मला तामगाव पोलीस स्टेशनला आल्यानंतर मला सांगितलं की शेख कदीरभाई, आपण या विषयावर नंतर बोलू, आपण आपल्या कार्यासाठी जा, आपले कामं करा. त्यानंतर मी परत संग्रामपूर न्यायालय येथे माझ्या पेपरच्या जाहिराती संदर्भात मी परत आलो होतो आणि संध्याकाळी सहा वाजे साडेसहा वाजे दरम्यान मी संग्रामपूरवरून माझ्या घरी येण्यासाठी वरवड बकालकडे निघालो होतो मोटरसायकलनं. आणि मोटरसायकलने येत असताना श्री आपले कृष्णराजी इंगळे यांच्या कॉलेजसमोर एक आपले मारुतीचं मंदिर आहे, त्याच्यासमोर काही फुटावर काही अंतरावर एक पल्सर मोटरसायकल घेऊन आले तीन व्यक्ती, अज्ञात व्यक्ती, आणि त्यांच्या गाडीला कोणतीही नंबर प्लेट नव्हती. त्यांनी ओ पत्रकार थांब असे म्हणून मला आवाज दिला आणि मला एक साहजिकपणे सर्वसामान्याच्या कामासाठी आपण थांबतो जडतो, त्याच्यासाठी मी कोणतेही म्हणजे असं मनात न घेता, कल्पना मनात न घेता मी त्या ठिकाणी थांबलो. त्या ठिकाणी थांबलो असता त्यापैकी एक व्यक्ती मोटरसायकलवर बसलेला होता, त्याच्या तोंडावर आपली बंदर टोपी घातलेली होती आणि दोन व्यक्ती, एका व्यक्तीने तोंडाला रुमाल बांधलेलं आणि दुसऱ्या व्यक्तीनं शॉल बांधलेलं, त्याच्यामधून दोन व्यक्ती खाली उतरले. त्यामधून दोनपैकी एका व्यक्तीनं माझ्या अंगावर तिथून पळत येत शिवगाळ करू लागला. त्याच्या हाती एक फावडं होतं आणि त्या फावडं त्यांना पळत येत असताना माझ्या डोक्यात वार केला आणि मला म्हणाला की तू पुरवठा अधिकारी यांच्या कार्यालयात कशाला पोलीस पाठवले, तुला खलास करून टाकतो असे म्हणत माझ्या डोक्यावर वार केला आणि तो वार मी डोक्यावरचा चुकून माझ्या उजव्या हातावर मनगटावर लागला. त्याच्यामुळे माझा हात आज रोजी फ्रॅक्चर आहे. मी सगळ्या दवाखान्याचा ट्रीटमेंट वगैरे करून तामगाव पोलीस स्टेशनला एफ आय आर नोंदवली आहे. माझी म्हणजे माझ्या जीवाला या संबंधित लोकांपासून जीवित धोका निर्माण झाला आहे. माझ्या पूर्ण परिवारात मी एकटा करता हरता आहो. या संबंधित माझी तक्रार नोंदवण्यात आलेली आहे आणि त्याचे तपास अधिकारी आपले पी एस आय बोपटे साहेब करीत आहेत. मला जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब यांनाही मला म्हणायचं आहे की बा जर पोलीस प्रशासनाकडून किंवा संबंधित लोकांकडून अशी मारहाण जर पत्रकाराला होत असेल किंवा माझं जर बरं वाईट झालं असतं, तो जो फावडा माझ्या मस्तकात किंवा डोक्यात लागला असता तर मी आज रोजी अकोल्याला भरती असतो किंवा माझं काहीतरी बरं वाईट झालं असतं. या विषयाकडे संबंधित अधिकाऱ्यांना व संबंधित लोकांना बोलवून तात्काळ चौकशी करावी व त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी माझी एक विनंती आहे.